हाय एव्हरीवन, एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. हा जो काही ब्रेकफास्ट मी दाखवते ना, हा मी बऱ्याच वेळा शेअर केला आहे, पण तरीसुद्धा कॉमेंट आल्या की ताई हा जो नाचणीचा डोसा बनवतेस त्याची रेसिपी पुन्हा दाखव. तर हे बघा, नाचणी दळून आणलेली आहे आणि त्यानंतर त्या पिठामध्ये मी थोडासा रवा मिक्स केला आणि आपल्याला आवडेल इतकं दही मिक्स करायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला याचं असं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण म्हणजे काय, ते फक्त गुटळ्या वगैरे होऊ नयेत म्हणून मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं. बरं, मला ना या ट्रायप्लायच्या पॅनबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती द्यायची आहे. यामध्ये आपण सगळ्याच काही भाज्या नाही करू शकत. मला अशीही एकदा कॉमेंट होती की ताई या पॅनमध्ये भाज्या चिटकतात का? तर हो, ज्या भाज्या बिना पाण्याच्या करायच्या असतात ना, आणि माझ्यासारखी जर का एखादी गृहिणी असेल जी तेल खूपच कमी वापरते, तर अशा गृहिणीच्या अशा बिना पाण्याच्या भाज्या हमखास या पॅनला चिटकतात. याचंच हे आजचं उदाहरण. मी आलू भेंडीची भाजी बनवते, ज्याला अर्थातच पाणी नाही घालायचे, आपल्याला तेलातच ही भाजायची असते प्रॉपर. तर तेलामध्ये जिरे मोहरी टाकल्यानंतर कांदा परतून घेतल्यानंतर मी बटाटा टाकला, कारण बटाटा भाजायला फ्राय व्हायला वेळ लागतो. आणि त्यानंतर भेंडी आणि हे सारे पावडर मसाले ॲड करून ही भाजी आपण बनवतो. तर या केसमध्ये पहा की या पॅनला कशा पद्धतीनं तो सारा कांदा आणि मसाला चिटकून बसला. तर हे असं आहे, म्हणूनच मी आता पॅन चेंज केला आहे. आणि ही जी काही कास्ट आयर्नची कढाई आहे ना, यामध्ये मात्र या अशा भाज्या खूप छान बनतात. हं? चला, भाजी बनवून झाली आहे आणि टम्म फुगलेल्या छानशा लेअरवाल्या चपात्याही बनवून झालेल्या आहेत.
आता वाजतायत सकाळचे नऊ बरे का, आणि आज पहिला दिवस आहे प्रितीशच्या ट्युशनचा, म्हणजे ऑफलाईनचा. इतकी सकाळपासून मी मागे लागली आहे, उठलाय आठ वाजता, अजूनही अभ्यासच चालू आहे. खायचं आहे, ब्रेकफास्ट रेडी आहे. तर मी त्याला ब्रेकफास्टमध्ये काय देणार आहे, आता कसं आहे की तो आता दहा वाजता जाणार, ते दुपारी तीन वाजता येणार. दुपारी आल्यानंतर तो जेवतो बोलतोय. मग आत्ता मी त्याला आता पोट भरून ब्रेकफास्ट देण्याचा प्रयत्न करते. चला दाखवते की डोसा कसा बनतोय, कारण मगाशी मी अर्धच दाखवलं सकाळी. त्यानंतर माझी कामं बाकीची मी करून घेतली, अंघोळ वगैरे झाली आहे, जस्ट अजून काही स्किन केअर वगैरे सगळं बाकी आहे. चला डोसा दाखवते आणि त्याचा ब्रेकफास्टही दाखवते. मुलांना आता हेल्दी खाऊ घालणं अजून जास्त इम्पॉर्टंट आहे. इथं रेडी आहे एक डोसा, हा दुसरा ॲड करूया. आणि इतका टेस्टी लागतो ना हा डोसा, खूप आवडतो मला, खूप. कमीत कमी तेलामध्ये भाजला पण जातो. प्रितीश, ए प्रितीश, तिकडे आणू का इथे येतोयस? आ हे डीमार्टचं काल आणलेलं साहित्य, हे बघा तिथेही आहे, इथंही आहे. हं?
येतोस का इकडे?
नाही.
मग कुठे?
इथं इथं इथं.
नाही, इथे ये. ब्रेकफास्ट पुरतं इथे ये, नंतर जा तिथं.
बरं आलो.
चल ये. पावणे दहा वाजतायत. प्रितीश आवरलं? एक पेन घे, नोटबुक घे, सॅक घे.
आवडतो. नोटबुक कशाला लागते?
कशासाठी म्हणजे?
ओरल सॉल्व करायचं मॅथ्स लिहायचं कशाला?
प्रितीश, हो, तीन तास मॅथ्सचं लेक्चर अटेंड करणार आहेस तू? ओरल
ओरलच करायचं असते मग.
ओरल सॉल्व करणार तू?
मग
आ? इकडे बघ, इकडे बघ जरा, इकडे बघ. ओरल सॉल्व करणार तू आणि काय मॉइश्चरायझर तिथं नसेल, आतमध्ये घेऊन गेली होती मी.
मग कुठे आहे माझं मॉइश्चरायझर कुठे आहे?
बघ कुठे.
सोपं जरा अव- अवघड प्रश्न भारी वाटत.
अवघड दिलं पाहिजे का मग? <laughs> पहिला दिवस आहे. पप्पानी कसं शूज वगैरे मस्त धुवून ठेवलाय लेकरासाठी आणि लेकरू निघाले सँडल घालून. चलो.
चल बाय.
आणि हे बघा, तीन वाजून दहा मिनिटं होत आहेत. किती कोइन्सिडन्स आहे. प्रितीश याच वेळेला स्कूलमधून यायचा आणि आज पहिला दिवस होता क्लासचा. आता प्रितीश याच वेळेला क्लासमधून येणार. कसा होता पहिला दिवस?
चांगलं होतं मॅथ्स. मॅथ्स झालं सोपं होतं, काय नाही.
हा, मग तू असं बोलत होता ना की नाही अवघड क्वेश्चन विचारायला पाहिजेत.
काय नाही विचारलं.
नाही असं कसं रे, तुझ्यासारखं सगळ्यांना कसं लवकर तू फाउंडेशन केलंयस ना, बाकीच्याने केलेले नसेल.
वाटलं असेल अवघड मग.
बेसिक पासूनच पुढे जाणार ना.
हा सर एवढं काय बेसिक मला नाही वाटत शिकवत होतं ते, डायरेक्ट सांगायचं.
हा, समज समजत होतं का मग मग इतरांचं?
हा मला समजत होतं जे पै पहिल्यांदा बघतायत ते त्यांना जरा जरा वय अवघड होईल काय माहिती कदाचित.
है ना, बरं झालं ना मग आपण फाउंडेशन केलं.
हा नाही झालं असतं, कळलं असतं, प्रॅक्टिस करायला लागणार त्यांना घरी जाऊन.
हं? त्यांना घरी जाऊन प्रॅक्टिस. तुझं झालेलं आहे ऑलरेडी ते आज शिकवलेलं?
हा काय हा नाही सगळं नाही, एक टॉपिक होता तो नव्हता माहित मला, तो शिक तो शिक झाला आज.
आता पुन्हा पूर्वीसारखं शाळेसारखं रुटीन झालेलं आहे आमचं. तर जेव्हा प्रितीशने घर सोडलं लगेचच मी माझ्या ऑफिसच्या कामाला सुरुवात केली. आणि बरं, बऱ्याच वेळा मला विचारलं की तुझं लॉग इन आणि लॉग आउट टायमिंग काय आहे, तर असं काही टायमिंग नाही हो माझं. मी as a consultant freelancer type काम करते.
पाच वाजून वीस मिनिटं होत आहेत. हे बघा, किती सांगितलं झोपू नको झोपू नको, तरी हा झोपलायच. अर्धा तास फक्त मम्मी अर्धा तास झोपतो सांगून झोपलाय. याची हॅबिट चेंज करायची आहे मला. चला, माझं जे पेंडिंग काम आहे ते करून घेते. हे बघूनच मला इतकं टेन्शन येते की का हे सारं मी भरलं असेल. फक्त खाऊ आहे यामध्ये. आहेत तशा काही गोष्टी, चहा पावडर, हा दावतचा राईस, हा रोज खाण्यासाठीचा बासमतीचा तिबारचा राईस, पोहा आहे, बाकी चॉकलेट्स, बिस्किट्स, हे सोया स्टिक्स. त्यातल्या त्यात थोडंसं हेल्दी आणायचा प्रयत्न करायचा, पण हेल्दी कसलं हो, हेल्दी वगैरे काही नाही, पण मुलांना लागतं ना, मग काय करणार. शेंगदाण्याची चिक्की मी त्याच्यासाठीच आणली आहे, प्रीतीसाठी स्निकर्स.
हळू बोलतीये कारण त्याने सांगितलं की मला अर्ध्या तासाची झोप हवी आहे मम्मी, डोकं जड झालंय. आता त्याचं जे काही रुटीन आहे ना चेंज करायला थोडासा स्ट्रगल करावा लागणार आहे. बट आम्ही आजपासून प्रयत्न करणार आहोत की लवकर झोपवायचं त्याला, म्हणजे पहाटे उठेल तो. आज तर लिटरली आठ वाजता उठला आहे आणि पावणे दहाला घर सोडलं आहे. हा चिकनचा एक मसाला संपला होता, तो एक आणला आहे. आणि बघा काय घेऊन आले, चिंचेची चॉकलेट. हो, अशी मी दोन पॅकेट आणली आहेत. आणि हां, आणि ही साधीवाली मॅगी, ही आटावाली मॅगी ही मी घेतली आणि ही आहोंनी घेतली. आता ही दोन महिने जाईल. बिस्किट्स कोणते आणले दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे एक आमचं फेवरेट, हे एक फेवरेट. आणि पार्लेजी मी ठेवून दिले आणि टोस्ट पण. ओ, हे तर मी विसरलेच होते, मला वाटलं आणलेच नाही आणले. शेंगदाणे पण संपले होते. हे डाळ लास्ट टाइम विसरली होते, हवे होते मला. मी ना शेंगदाणे यावेळेला हे वाले आणले. मी शक्यतो पॅकेटवालेच आणते, कधी काळी लूजमध्ये आणते कधी. बरं, फरसाण आमचा आवडता कोणता तर हा आहे. आणि हा फरसाण वापरतो, हा लक्ष्मीनारायण, हा मिसळसाठी आणलेला, पर्टिक्युलर मिसळ करतानाच आहे. आणि अजून एक आहोनी कोणता तरी फरसाण आणलाय, तोही लक्ष्मीनारायणचाच आहे, बट हा वाला नाही आहे. हा हे बघा, सगळं मिक्स फरसाण. तर हा मी हा पण लक्ष्मीनारायणचाच आहे. हे बघा, मिक्सवाला आणि हा मिसळवाला. हा भडंग. पण हा आमच्या सांगलीला जो काही भडंग मिळतो ना, थोडाफार तसा आहे, पण अगदीच तसा नाही आहे. आमचा सांगलीचा बेस्ट असतो. हा आहोंचा आवडीचा चिवडा. तर पाहिलं तुम्ही, मोस्ट ऑफ the यामध्ये ना खायचंच सामान आहे सगळं. आणि ना यावेळी मी एक ना वेगळ्या प्रकारचं चीजवालं बिस्किट घेऊन आली आहे, दाखवते. फोडून आम्ही हे बघा असं ठेवलं आहे यामध्ये. हे बघा, काय नाव आहे याचं, कुरकुरीचं पॅकेट पण एक फोडलं आहे. मला म्हणतो प्रितीश की मम्मा माझं माझा खाऊ तू कसं काय फोडलास, <laughs> तू खायला सुरुवात केलीस की काय? मग विचारतोय तू किती बिस्किट खाल्ली. असं असतं मुलांचं. हे बघा, चीज सनफिस्टवाल्यांचं आहे हे चीज. काय हे फाटलं आहे, Wowzers fourteen layered एनरॉबिक cracker. काय टेस्टी आहे माहिती हे, ट्राय करा हा एकदा, जर का तुम्ही अजून केलं नसेल तर. हे बघा, फ्लफी लेयर्स खरंच टेस्टी आहे बिस्किट हे. कसं असतं दाखवू का? आणि खूप प्राईस आता डीमार्टची तुम्हाला माहिती आहे की किती कमी किमतीत मिळतं. याच्यावरती साठ आहे, म्हणजे तुम्ही हे बाहेर दुकानात घ्यायला गेलात तर साठलाच मिळणार, पण डीमार्टमध्ये स्वस्त आहे. तर हे बघा, हे असं आहे. इकडे असं साखर आहे याला आणि इकडे अशी चीजचं क्रीम आहे. चहासोबत तर अजूनच टेस्टी लागेल. म्हणजे एक बाईट बिस्किटचा आणि एक सिप चहाचा. तर प्रीतीचं म्हणणं आहे की तू एकच का आणलंस. खरं तर मी हे ट्रायलसाठी घेऊन आले होते, पण आता पुन्हा आणायचं म्हटलं तर टू व्हीलर घेऊन जावं लागेल, बाकी काही नाही. तर हे असं सारं पडलं आहे, माझ्याकडे गेस्ट येणार आहेत ना, तर आता हे सारं मी आवरून घेणार. माझा अवतार तुम्हाला दाखवण्यासारखा नाही आहे, मी ॲज it is बसली आहे काम करत तशीच. ही चिक्की कशासाठी, मी घरीही बनवू शकते, पण ना बनवायची बनवायची म्हणते, पण मी नाही बनवत यार, राहून जातं. तर आहोंना पाच वाजता खायला लागतं बसमध्ये काही, तर त्याच्यासाठी ती चिक्की. आणि ड्रायफ्रूटचे लाडू आता संपलेत, लवकरच बनवायचे आहेत मला. खारीक फोडून ठेवली आहे मी, पण लाडू बनवायचे बाकी आहेत. आणि बाथरूमचं साहित्य ठेवून दिलं आहे बाकीचं, हे फक्त बाकी राहिलं होतं बॅगमध्ये. बाकी सर्फ एक्सेल लिक्विडच्या ऐवजी यावेळेला ना मी चेंज केला आहे थोडासा, आणि एरियल लिक्विड आणलं आहे. आणि मी असंच करते की वेगवेगळ्या प्रकारचे लिक्विड्स वापरून म्हणजे वापरत असते, एकच सतत वापरून ना बोर होतं. आणि कपड्यांना छान सुगंधही येतो वेगवेगळ्या याचा, म्हणजे चेंज तेवढाच बरं वाटतं. शॅम्पू पण मी चेंज करते. लास्ट टाईम मी डवचा अँटी डॅन्ड्रफवाला आणला होता, पण या वेळेला मी हा आणला आहे. असं काही नाही हेअरफॉल वगैरे, बट थोडंसं चेंज, पण ब्रँड तोच कम, म्हणजे शॅम्पू तोच डवचा. शेजवान चटणी हल्ली आम्हाला नाश्त्यासाठी लागते, तर छोट्या बॉटल्स आणते मी नेहमी, त्याऐवजी मोठी आणली, कारण मला ही नंतर स्टोरेजला पण होते आणि मला ती हवी होती. बरं, भीमसेन कापूर कुठून आणते ताई असं मला विचारलं होतं, दोन तीन कमेंट तरी होते ॲटलिस्ट. तर हे बघा, मंगलमचा भीमसेनी कापूर आहे हा, हंड्रेड पर्सेंट प्युअर. तर डीमार्टमध्ये मिळाला मला. पहिला जो काही मी आत्ता वापरते ना तो मला सुवर्णदीप सोबतच मिळाला होता. तर हे हा भीमसेनी कापूर. आणि हे जे आहे हे आम्ही शक्यतो चपातीलाच लावून खातो, किंवा म्हणजे फुलका वगैरे बनवायचा आणि त्याला स्प्रेड करून हे खायचं. ब्रेडसोबत शक्यतो कमी, कधी मूड झाला तरच. चलो आता हे सगळं ठेवून देते पटापट.
माझी आत्ताची जवळची मैत्रीण आणि प्रवीणची क्लासमेट, अगदी त्याची लहानपणापासूनची क्लासमेट दहावीपर्यंतची, तर ती आज येणार आहे. माहिती नाही नक्की येणार आहे की नाही, पण ती पुण्याला आली आहे आणि जमलंच, वेळ मिळालाच तर ती जाता जाता येणार आहे. ती तिच्या बहिणीकडे आली आहे, खूप सारी रिलेटिव्ह तिच्यासोबत असणार आहेत, त्यामुळं मला माहिती नाही, म्हणजे खात्री नाही की ती येईलच असं, पण मी मात्र होप्स ठेवून आहे की येईल कदाचित. आणि बघूया, आली तर मी नक्कीच तुम्हाला भेटवेन तिला. आणि ऑलरेडी मी एकदा दोनदा व्लॉगमध्ये शेअर केलं आहे, पण तिला असं पर्टिक्युलर कधी दाखवलेलं नाही आहे. आणि हो, आमचा जो डॉक्टर मित्र आहे ना, त्याची ती वाईफ आहे आणि डॉक्टर मित्र माझाही क्लासमेट होता.
सामान लावायचं बाजूलाच ठेवलं आणि पहिलं जाऊन जरा स्वतःचं आवरून आले. म्हटलं काम करत असंच राहू आपण. आणि अचानक जर का खरंच ती येणार आहे की नाही खरंच अजून माहिती नाही, कन्फर्म नाही आहे. त्यांना वेळ मिळालाच तर ते येणार आहेत जाताना. तर जर का अचानकच ती आली तर आहे त्या अवतारातच मग मला <laughs> व्हिडिओ बनवावा लागेल. मग म्हटलं नको, पहिल्यांदा काम बाजूला ठेवूया आपण, स्वतःचं थोडंसं आवरूया आणि मग कामाला सुरुवात करूया पुढच्या. तर हे टिंट आहे बरं का, अगदी लिपस्टिकसारखं वाटणार आहे, कारण माझे ओठ मुळात थोडे पिगमेंटेड, थोडे नाही, मी तुम्हाला मग सांगितले बऱ्याच वेळा की बऱ्यापैकी पिगमेंटेड आहेत, त्यामुळं थोडंसं जरी टिंट लावलं तरी ही अशी मरून कलरची मी जणू काही लिपस्टिक लावली आहे असं दिसतंय.
ऑफिसचं घरचं कितीही काम असू द्या, त्या कामातून थोडासा वेळ स्वतःसाठी दिला, छान फ्रेश झालं, अगदी हलका फुलकासा मेकअप केला तरी किती छान वाटतं ना, अगदीच मन अगदी प्रसन्न व्हायला होतं, म्हणजे मूडच एकदम चेंज होतो. तर तसा आता माझा झालेला आहे, कारण मी खरंच सकाळपासून खूप बिझी आहे. अशी ही माझी सारी कामं चालू होती आणि मी असंच कॅमेरा सेटअप केलेला होता. आणि तुम्ही बघा हां की पुढे त्यामध्ये काय कॅप्चर झाले. आहोंची रिॲक्शन, अगदी रिअल रिॲक्शन, आणि त्यांना खरंच माहिती नव्हतं की कॅमेरा चालू आहे. असं माझ्या घरात मला असं वाटतं की सतत व्हायला हवं.
कोणी सुया घ्या गो दावणिया,
कसं कसं कसं
दावणिया,
अजून त्याच्या अगोदर
तिरड्या डोळ्याच्या, कायण्या डोळ्या चकण्या डोळ्याच्या राधाबाई,
तिळे नाही, काही नाही, काय चकण्या, काय काय एक्सप्रेशन द्यायलास काय?
काजळ शोभून दे.
फार मनावर घेतलंय ना. होय? तुम्हाला एक सांगू प्रवीण, तुला एक सांगू, शूटिंग चालू आहे, खरंच चालू आहे.
आता फसवलं.
नाही फसवलं नाही, खरंच चालू आहे.
पाहिलं तुम्हाला असं वाटतंय की दादा किती शांत आहेत. हो, दादा शांतच आहेत, पण माझ्याजवळ नाही. हां, असंच असतं ना की कॅमेरा चालू झाला की ही शांत लोकं अजूनच शांत होऊन जातात, पण यांचं खरं रूप थोडंसं आज कॅप्चर झालं आणि तेच मला ना मोह आवरला नाही की तुमच्यासोबत हे शेअर करण्यासाठी, आणि मी ॲज it is ते शेअर केले. आता माहिती नाही की व्हिडिओ पाहिल्यानंतर आहोंची रिॲक्शन काय असणार आहे. <laughs> तर चला, देवपूजा झाली आहे माझी.
रात्रीच्या स्वयंपाकात बनतीये लापसी. हे बघा, आमच्याकडे याला लापसी बोलतात. तर या-, याच्यावरती लापसी रवाच लिहिलेला आहे, स्मॉलवाला, गुळ घालून केलेली लापसी.
लापसी हा प्रकार मला इतकाच आवडत नाही, पण आहोंना खूप आवडतो. तर घरात बनवलेल्या साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचा हा रवा. छान भाजला ना की मग वरून गरम पाणी आणि खूप सारा गूळ आणि वेलची पावडर टाकायची. तर चला, आहो लगेचच फ्रेश होऊन पुन्हा माझ्या मदतीला आलेले आहेत. बरं, आता ना काही जणांना हे बिलीव्ह होत नाही की अहो स्वतःहूनच मला किचनमध्ये मदत करतात. म्हणजे मी माझ्या काही जवळच्या लोकांबद्दल बोलते, त्यांना असं वाटतं की मी त्यांच्यावरती डॉमिनेशन करते. हां, माझा आहे स्वभाव डॉमिनेटिंग, मी अजिबात डिनाय नाही करणार, पण माझ्या डॉमिनेटिंग स्वभावाला अजूनच डॉमिनेटिंग बनवण्याचं काम किंवा सपोर्ट हा आहोंचाच आहे. त्यांनीच माझा इतका लाड करून ठेवला आहे. त्यांना असं वाटतं की नाही, आपण पार्टनर आहोत, जीवनसाथी आहोत आणि तू माझी अर्धांगिनी आहेस, तर माझं कर्तव्य आहे की मला जेव्हा जेव्हा मोकळा वेळ असेल किंवा फावला वेळ असेल तेव्हा मी तो तुझ्यासोबत स्पेंड करणं. तर हे बघा, त्यांनी विलायची चेचली तोपर्यंत मी इकडं लसूण चेचला. त्यांचं असं म्हणणं असतं या निमित्तानं आपल्याला म्हणजेच एकमेकांना सोबत अजून जास्त टाईम स्पेंड करायला मिळतो. क्वालिटी टाईम बोलतात याला. तर तो आम्हा दोघांनाही आवडतो, आम्ही एन्जॉय करतो हे सारं. आणि हे बघा, त्यांचं म्हणणं काय आहे की स्त्रीलासुद्धा, म्हणजेच ती गृहिणी असू द्या, वर्किंग असू द्या, दिवसभर खूप सारं काम असतं. मग घरी आल्यानंतर थोडीशी कामात मदत केली तर तिलाही छान वाटेल ना. तर चला, स्वयंपाक वगैरे झाला आहे, जेवण झालं आहे आणि त्यानंतर रविवारी रात्रीचं हे माझं काम आहे, पण ते राहून गेलं आहे, ते मी आज करते, म्हणजे सोमवारी रात्री करते. जे काही ऑर्डिनरीचं आहा बहा सोल्युशन आहे, पिलिंग सोल्युशन, ते मी लावून घेतलं. दहा मिनटं ते ठेवायचं असतं. मस्त विंडोमध्ये बसून दोघांनी गप्पा मारल्या आणि त्यानंतरचा हा रिझल्ट हे बघा, अशी आहे सध्याची माझी स्किन कंडिशन. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.